नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणच्या उंबर्डे गावात भाजपाचे वार्ड अध्यक्ष शत्रुघ्न भोईर यांच्या वतीने नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबीर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात डोळे तपासणी, बीपी, शुगर यांसारख्या आजारांवर तपास करण्यात आला. वृंदावन हॉस्पिटलचे डॉक्टर्स व त्यांच्या टीमनं लोकांची तपासणी केली. गावातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
त्याचबरोबर मतदार यादीत नाव नोंदणी शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. गेल्या लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारांची नावे यादीतून वगळण्यात आली होती. त्यांची नावे पुन्हा यादीत समाविष्ट करून त्यांना मतदान करता यावे यासाठी ही शिबिर भरवण्यात आले होते. यावेळी निलेश भंडारी, ओमकार भोईर, मेघनाथ भंडारी आदी उपस्थित होते. कल्याणच्या उंबर्डे गावात भाजपचे वार्ड अध्यक्ष शत्रुघ्न भोईर यांच्या वतीने नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात डोळे तपासणी, बीपी शुगर सारख्या आजारांवर तपास करण्यात आला. वृंदावन हॉस्पिटलच्या डॉक्टर्स व त्यांच्या टीमने लोकांची तपासणी केली. गावातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. त्याचबरोबर मतदार यादी संघात नाव नोंदणी शिबिराचा आयोजन देखील करण्यात आले होते. गेल्या लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारांची नावे यादीतून वगळण्यात आली होती. त्यांची नावे पुन्हा यादीत समाविष्ट करून त्यांना मतदान करता यावे यासाठीही शिबिर भरवण्यात आले होते. यावेळी निलेश भंडारी, ओमकार भोईर, मेघनाथ भंडारी आदी उपस्थित होते. उंबर्डेमध्ये शत्रुघ्न भोईर, निलेश भंडारी, ओमकार भोईर, मेघनाथ भंडारी यांच्यामार्फत आरोग्य शिबिर व वृंदावन स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने योग्यरित्या आरोग्य तपासणी, डोळे तपासणी व त्या शिबिरालगत मतदार नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याबाबत शत्रुघ्न भोईर यांना शुभेच्छा देत संजय कारभारी यांनी त्यांचे मत व्यक्त केले.
उंबर्ड्यामध्ये शत्रुघ्न भोईर, निलेश भंडारी, ओमकार भोईर आणि मेघनाथ भंडारी यांच्यामार्फत आरोग्य शिबिर आणि वृंदावन स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने आज शत्रुघ्न भोईर यांनी आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यात व्यवस्थित आरोग्याची तपासणी, डोळ्यांची तपासणी आणि त्याच शिबिराला लागून शत्रुघ्न भोईर यांनी मतदान नोंदणी हा शिबिरही ठेवलेला आहे. कारण गेल्या लोकसभेत जवळजवळ 1 लाखाच्या आसपास लोकांची नावं डिलीट झालेली आहेत. त्यांची नावं पुन्हा मतदान यादीत येऊन लोकांना मतदान करता यावं यासाठी शत्रुघ्न भोईर, निलेश भंडारी वॉर्ड अध्यक्ष यांनी मतदान नोंदणी शिबिर ठेवलेलं आहे. त्याबद्दल शत्रुघ्न भोईर यांना हार्दिक शुभेच्छा आणि असेच कार्य नेहमी करत राहो अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.